तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूस येथील महामार्गावरील धुळीचा बंदोबस्त करा, व्यापारी संघटनेसह काँग्रेस पक्षाची मागणी. पलूस शहरात प्रवेश करताना सार्वजनिक बांधकाम विभाग विश्रामगृह ते जुना बसस्थानक चौकापर्यंत तसेच मार्केट यार्ड ते बाबा हवेली बंगल्यापर्यंत व भारती विद्यापीठ प्रशालेपर्यंत शहरातील रस्त्यांची अवस्था गावच्या पाणंदीपेक्षाही भयंकर झाली आहे. 3 महिने शहरात नुसता धुरळाच उडत आहे. प्रवास पावडर लावल्यासारखी अवस्था होत आहे. सर्व पलूस शहरात असं चित्र निर्माण झालं आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. याकडे नगरपालिका प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी नागरिकातून होत आहे. पलूस तालुका शहर काँग्रेस कमिटी व पलूस शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग दुरुस्ती करण्यासंबंधी संतोष रासने व अरुण पवार, उपअभियंता, राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत जनसंपर्क कार्यालय पलूस येथे आज मीटिंगचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पलूस शासकीय विश्रामगृह ते सांडगेवाडी पुलापर्यंतच्या राष्ट्रीय महामार्गाची ताबडतोब दुरुस्ती करून धुळीचा बंदोबस्त करण्यासंबंधीचं निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी गटनेते सुहास पुदाले, व्यापारी संघटनेचे कुमार माळी, सोमनाथ होमकर, विजय डाके, संदीप सिसाळ, ऋषिकेश जाधव, गजानन शिंदे, नितीन खारकांडे, विकास लाटे, रोहित दळवी, अमोल मदने, सयाजी गायकवाड, हराळे आदी उपस्थित होते.